मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार राऊत यांची यवतमाळ येथील बदली झाली आहे. त्यांची रिक्तपदी अकोला जिल्हा अधीक्षक बच्चन सिंह यांनी नवनिर्वाचित ठाणेदार म्हणून कैलास भगत यांची नियुक्ती केली आहे. ठाणेदार भगत यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारताच पहिल्याच दिवशी गोवंश तस्कराविरोधात धाडसी कार्यवाही केल्याने तस्करांचे धाबे दणाणले आहेत. एक मार्च रोजी ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत गोवंश तस्करी करणारे वाहन क्रमांक एम एच सदोतीस टी तीस सदुसष्ट या गाडीमध्ये गोवंश असल्याची खात्रीलायक माहिती गोपनीय सूत्रांकडून प्राप्त झाल्यानंतर ठाणेदार कैलास भगत व त्यांच्या सहकाऱ्यांनी सापळा रचून गोवंश तस्करांविरोधात धडक कार्यवाही केली आहे. या कार्यवाहीत कत्तलीसाठी घेऊन जात असलेल्या सात गोवंशांना पोलिसांनी जीवनदान दिले आहे. सदर जनावरांना मूर्तिजापूर येथील पुंडलिक बाबा गोरक्षण संस्थेला सुपूर्द करण्यात आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी अब्दुल कलीम, अब्दुल सलीम शेख, गजानन डांगे यांच्या विरुद्ध कलम पाच अ ब नऊ महाराष्ट्र प्राणी संरक्षण प्राणी रक्षण अधिनियम एकोणावीसशे शहात्तर सह कलम अकरा अंतर्गत एक अंतर्गत ड प्राण्यास निर्दयतेने वागण्याकरिता नऊशे साठ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.